नमस्कार, मी सुरेखा चनेकर. माझ्या shweta fashion designerमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण संध्याकाळचं रुटीन पाहणार आहोत. तर आत्ताचे वाजले ते सात, सातच्या नंतर नंतर मी इथं कटिंगला घेतलेलं आहे. मी संध्याकाळचंच cutting ज़्यादातर करून ठेवते, कारण दिवसभर स्टिचिंग करायला बऱ्यापैकी पडतोय म्हणून. तर इथं बोटनेकचा ब्लाऊज cutting करणार आहे मी. फ्रंटला डीप आहे आणि बॅकला बोटनेक आहे. तर छत्तीसचा छत्तीस छाती आहे. छत्तीस छातीच्या अनुसार मी इथं शोल्डर आणि मुंडा घेतलेला आहे. शोल्डर मी सात इंच आणि मुंडा साडेसात घेतला आहे, कारण अर्धा इंच इथं शोल्डर उतर दिल्यानंतर सात इंच मुंडा खल खोल होईल. तर शेवटी इथं कमरेचा माप टाकलं, कमरेचा चौथा भागाने पुढच्या भा <clears throat> पुढं मी एक इंच एक्स्ट्रा डाचसाठी आणि त्याच्या पुढं दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन घेते. डिटेलमध्ये इथं मी व्हिडिओ दाखवलेलं नाही, कुणाला तर हवे असलं तर नक्की तुम्ही कमेंट करा. तर अजून तुम्हाला कळेल अशा प्रमाणाने cutting करून व्हिडिओ अपलोड करेन माझ्या चॅनलवर. <clears throat> तर इथं पावणे एक इंच मी खाली उतर दिलं, शोल्डर उतर. तुम्ही अर्धा इंच पण देऊ शकता, तर पण नक्की बिनविसरता द्या शोल्डर उतर बोट नेकमध्ये आणि कॉलर नेकमध्ये. त्याच्यानंतर इथं मागची पट्टी गळ्याची रुंदी आणि गळाचा खोल टाकून घेते. इथं मी डायरेक्ट मागची पट्टी मोजून घेते आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून मी इथं मागची मागच्या गळ्याचं आखून घेते. त्याच्यानंतर पुन्हा मी इथं साडेतीनचा बोटनेक म्हणजे वर खाली दोन गळे येते ते अशा प्रमाणाने ही डिझाईनचं आहे. तर त्याने अजून ठरवलं नाही कोणता म्हणून, एक दोन तीन त्यांनी बघितले ती, तर त्यांना कोणता आवडतं ते नक्की कमेंट क म्हणजे मला कळवणार आहे ती कुठला डिझाईन कर म्हणून. त्याच्यानंतरच मी ही स्टिचिंगला घेणार आहे. तर इथं cutting करून घेते बॅक नेकची, म्हणजे बॅकचं इथं डायग्राम आखून झालेला आहे, त्यामुळे इथं cutting करून घेते. त्याच्यानंतर इथं बाहीला अगोदर काढून ठेवते मी, बाहीची उंची टाकून घेते. त्याच्यामध्ये प्लस एक इंच करून आपल्याला इथं cutting करून घ्यायचं असतो कापड. तर नवीन तयार आहे बाही, इथं दहा इंच मी cutting करून ठेवणार आहे. त्याच्यानंतर मी बाही परत cutting करून घेते.
तर तुम्ही आत्ताच cutting करून घेतल्यासुद्धा चालेल. इथं पण जोड द्यायला लागतंय, कारण इथं छातीचा छातीचा चौथा भाग घेते मी. छत्तीस आहे छाती, तर नऊ इंच येतो, तर इथं नऊ इंच भरणार नाही, त्यामुळे इथं जोड देणार द्यायचं लागतो. त्यामुळं मी इथं cutting करून ठेवते आणि इथं कोणत्या बाजूला व्यवस्थित बसतं ते बघून घेते. त्याच्यानंतर खालच्या बाजूला इथं खालच्या बाजूला पण एक इंच एक्स्ट्रा पाहिजे आपल्याला आणि ह्या बाजूला पण फिटिंगच्या बाजूला पण वरच्या बाजूला मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच आणि खालच्या बाजूला दीड इंच अशा प्रमाणाने एक्स्ट्रा पाहिजे. तर खालच्या बाजूला सुद्धा मी एक एक इंच इथं एक्स्ट्रा वाढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. जोड देऊन घेतलं मी इथं आणि अशा प्रमाणाने पुढच्या भागाला एक इंच एक्स्ट्रा घेते. तर इथं डाच येतो, डाच घेतल्यानंतर इथं परफेक्ट एकदम प्रिन्सेस कट आहे ब्लाऊज, त्यामुळे इथं आपल्याला खालच्या बाजूला एक इंच वाढून घ्यायचा असतो. त्याच्यानंतर इथं बघ बघू शकता तुम्ही <clears throat> एक इंच कमी करून घेणार आहे मी, कारण फ्रंटला डीप आहे. मागची शोल्डर पट्टी मोजून घ्यायचं, त्याच्यामध्ये एक इंच मायनस करायचं आणि इथं मुंड्याचा आकार आखून घ्यायचं अशा प्रमाणाने. तर अजूनही डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहाय पाहिजे असला तर नक्की तुम्ही कमेंट करा मला. आणि चेस्ट आणि उंची किती आहे, कंबर किती आहे एवढं सांगा. एवढी मापामध्ये मी तुम्हाला Blouse Cutting दाखवेन. फ्रंट डीप आणि मागच्या बाजूला बोटनेक. खूप सारे अशा प्रमाणाने Blouse Cutting करून स्टिचिंग केलं आहे मी, एकदम परफेक्ट बसले ती. आणि ह्या ब्लाऊजची डिझाईनसुद्धा मी तुम्हाला अपलोड करणार आहे माझ्या चॅनलवर. सुंदर डिझाईन आहे ती, ती पण तुम्ही नक्की पहा. कोणत्याही ब्लाऊजची डिझाईन वगैरे नाहीतर cutting पाहिजे असली तर तुम्ही नक्की मला कमेंट करू शकता. तुमच्या कमेंट अनुसारानेच मी व्हिडिओ बनवून अपलोड करीन माझ्या चॅनलवर. तर इथं गळा रुंदी वरच्या बाजूला किती घेतलं आहे तेवढंच इथं खालच्या बाजूला पण घेतलं आणि अशा प्रमाणाने गोल आकार देऊन घेते. टक्स पॉईंट काढलं साडे दहा प्रिन्स कट चा आकार द्यायसाठी आणि आडवी बाजूला मी इथं पावणे चार आणि खालच्या बाजूला चार घेतलेलं आहे. थोडीशी तिरकी लाईन आलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथं टक्स पॉईंट मी दीड आणि दोनचं टक्सची उंची दोन आणि दीड रुंदीला घेतलं आणि अशा प्रमाणाने आकार देऊन घेते. खूप सुंदर अशा प्रमाणाने इथं ब्लाऊज प्रिन्सेस कटचा तयार करून दाखवणार आहे. तुम्ही नक्की पूर्णपणे व्हिडिओ बघा माझे आणि माझे व्हिडिओ कसा कसं वाटतं ते नक्की कमेंट करून कळवा. तर ह्या डाससाठी मी इथं वाढून घेतलेले आहे ऑलरेडी. तर इथं आखून झालेले आहे, इथं cutting करून घेते.
शोल्डर उतर द्यायचा खूप गरजेचा असतो. आणि मी मुंड्यामध्ये काही चेंज केलं नाही. फ्रंटला तुम्ही बघू शकता मुंडा मागच्या बाजूला किती घेतलेलं होतं तेवढंच घेतलं आहे, फक्त शोल्डर प मध्ये चेंजेस केलेला आहे. तर तुम्ही अशाच प्रमाणाने कटोरी ब्लाऊजसुद्धा शिवू शकता. कटोरी कुणाला तर बोटनेक आणि कटोरीमध्ये पाहिजे असला तर तुम्ही ती पण कमेंट करू शकता मला, तर ती पण व्हिडिओ बनवून मी अपलोड करेन. तर अशा प्रमाणाने इथं जोड देते आणि बाही कटिंग करून घेते मी. ही बाहीची डिझाईन आहे, तुम्हाला बाहीची डिझाईनसुद्धा मी दाखवणार आहे, तर नक्की तुम्ही बघा. आणि इथं अशा प्रमाणाने मी इथं आकार देऊन घेते आणि ह्याच्या पुढचं मी जोडून घेणार आहे. तर बाहीचे आकार इथं देऊन घेतलेला आहे. दंडघेर टाकायचं खालच्या बाजूला, दंडघेर आपलं आपलं किती असतंय त्याच्या पुढं एक्स्ट्रा मार्जिन दीड. आपल्याला ब्लाऊजमध्ये दीड इंच घेतलं असलं तर दीडच इंच इथं एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं, किंवा आपण ब्लाऊजमध्ये सव्वा एक एक इंच मार्जिन ठेवलेलं असलं तर आपण मार्जिन किती ठेवलेलं असतो तेवढंच इथं मार्जिन पण ठेवायचं असतो. तर संध्याकाळच्या टायमाचं बघा निवांत मी इथं कटिंग करून ठेवलेले असते. पाच सात कधी कधी सातपर्यंत सात ब्लाऊजपर्यंत मी इथं कटिंग करून ठेवलेले असते. इथं तुम्ही बघू शकता दोघी बहिणी बहिणींची एकसारख्या साड्या आहेत आणि एकसारखे ब्लाऊज आहे. ते फक्त डिझाईन म्हणजे बोटनेकमध्येच वेगळी वेगळी डिझाईन सांगितलेले आहेत. बघू आता त्यांनी कोणता बोटनेक कराय तयार करायला सांगते ती, पण बोटनेकच आहे म्हणून कन्फर्म आहे, बोटनेकचमध्ये शिवायचं आहे, त्यामुळं मी इथं कटिंग करून ठेवायला लागले. तर उद्यापर्यंत सांगणार आहे ती ती डिझाईन पण तुमच्याशी नक्की मी व्हिडिओ अपलोड करेन, नक्की तुम्ही बघा. बाहीला एकसारखी डिझाईन सांगितलेलं आहे आणि मागच्या बाजूला डिझाईन फक्त थोडीशी वेगळी वेगळी सांगितलेलं आहे. ती ती डिझाईनसुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे, म्हणजे माझ्या चॅनलवर अपलोड करणार आहे, नक्की तुम्ही बघा. आता इथं बाहीला बाहीची उंची आणि बाहीचं डिझाईन इथं पुरतं का नाही बघून घेते. तर पुरणार नसेल तर मी ह्या बाजूला पुढच्या बाजूचं कटिंग करते आणि पलीकडच्या बाजूचं ठेवून घेते. तर इथं बॉर्डर मोजून घेते, चार चार इंचची बॉर्डर आहे, तर नऊ इंच आपल्याला बाही तयार पाहिजे. तर थोडंसं शिलाईमध्ये कमी पडते, त्यामुळं मी इथं थोडंसं तिरकी लाईन आखायचं राहिलेलं होतं, ती आखून घेते अशा प्रमाणाने. विसरली होती मी, त्यामुळे इथं आखून घेतलेली आहे ती लाईन. तर आता खालच्याच बाजूला ह्याच बाजूला मी इथं काढणार आहे आणि समोरच्या बाजूला मी बाजूचं मी बाही डिझाईनला ठेवणार आहे. बाहीची डिझाईन पण खूप ट्रेंडिंग चालू आहे आता, ट्रेंडिंगचीच बाही डिझाईन सांगितलेलं आहे आणि दोन्ही बहिणी बहिणी बाही डिझाईन एकच सांगितलेलं आहे ती. तर अशा प्रमाणाने इथं cutting करून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथं. आता ही इथं बाहीचं डिझाईन करायसाठी मी इथं आपली बॉर्डर किती आहे तेवढी काढून आपल्याला इथं खालचा भाग आपल्याला किती लागतंय तेवढं इथं cutting करून घ्यायचा असतो. फक्त अर्धा एक अर्धा किंवा एक इंच खालच्या बाजूला अर्धा आणि वरच्या बाजूला अर्धा अशा प्रमाणाने इथं जोड दे जातो. त्या प्रमाणाने एक्स्ट्रा मार्जिनसाठी कपाट घेऊन इथं cutting करून घ्यायचा असतो. तर इथं साडेसात सात घेतलं आणि दोन्ही बाजूला पण आणि इथं चौकोन असं cutting करून घेते मी. <clears throat> खूप टेन ट्रेंडिंगमध्ये आहे बाही. बाहीची सुद्धा cutting मी अपलोड करीन आणि स्टिचिंग पण व्हिडिओ बनवून अपलोड करीन, नक्की बघा. आणि माझे व्हिडिओ कसं वाटतं ते नक्की मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ नवीनच पाहत असलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचा मात्र विसरू नका. चला तर इथं एक छत्तीस साईजचा ब्लाऊज cutting झालेला आहे. आता दुसरा दुसरी बहीण आहे ती बत्तीस साईजची आहे आणि ही छत्तीसची आहे, त्यामुळं मी एकत्रच कप cutting केलं नाही. एकच साईज असलं तर मी इथं एकदाच cutting केलं असतं दोन्हीचं पण, पण साईज आपलं इथं बारीक मोठा आहे त्यामुळं वेगळं वेगळं cutting करायला लागलं मला. <clears throat> तर एका मापाचे ब्लाऊज खूप खा सारे असले तर cutting करायला बरं पडतो. तर एकदाच एकमेकावर इथं अस्तर चार किंवा पाच असलं तरीसुद्धा इथं एकदाच cutting होऊन जातो, त्यामुळं कटिंगसुद्धा उरकते जास्त असलं तर एकाच मापाची ब्लाऊज कटिंगची. तर इथं वेगळं वेगळं म्हणजे इथं लहान मोठं साईज असलं की आपल्याला सपरेट सपरेटच cutting करायला लागतो. तर इथं बाहीचं cutting करून घेतलं आहे मी. आता उंची टाकते. ह्या मुलीची उंची जास्त आहे, पंधरा इंच उंची ठेवलं आहे मी आणि उंची आहे पण अंगात थोडं कमी आहे, त्यामुळं सपरेट सपरेट कटिंगला आलं इथं बहिणी बहिणींचं, तरीसुद्धा मी अशा प्रमाणाने cutting करून घेते.
तर इथं शोल्डर घेतलेला आहे मी सहा आणि साडेतीन गळारुंदी ठेवलं आहे, साडेतीन गळारुंदी ठेवून घेते. आणि डायरेक्ट आपल्याला इथं मागची पट्टी, मागच्या पट्टीमध्ये अर्धा इंच ॲड करायचं, कारण खालच्या शिलाईमध्ये अर्धा इंच जातो. त्याच्यानंतर इथं चौकोन बॉक्स तयार करून घेते आणि वरच्या बाजूला हा सुद्धा बोट नेक आहे, त्यामुळं साडेतीनवर खून करून घेतलं. त्याचबरोबर इथं प्रिन्सेस कटचा आकार देऊन इथं पूर्ण आखून झालेला आता cutting करून घेते. पूर्ण तुम्हाला ह्याची cutting पा बघायची असली तर, तुम्हाला हवी असलं तर नक्की मला कमेंट करा. ह्याच मापानुसार मी नक्की तुम्हाला cutting करून दाखवीन. ब्लाऊज असला तर त्या मापाचा ब्लाऊजची cutting दाखवीन, नाही तर मी पेपर कटिंगसुद्धा दाखवीन तुम्हाला. तर ही सुद्धा इथं अशा प्रमाणाने cutting झालेली आहे माझी. आणि आता मेन फॅब्रिकची पण cutting करून घेते. कोणत्या बाजू कुठल्या बाजूला ठेवायचं हे व्यवस्थित आपल्याला इथं बघून ठेवून घ्यायचं असतं. तर आपल्याकडे इथं आज पाऊस लई ही झाले, पाऊस पडतोय सारखं, त्यामुळे इथं वारं पण भरपूर आहे, तुम्ही बघू शकता. इथं इथं खालच्या बाजूनं बाहीची cutting होईल माझी. तर अशा प्रमाणाने इथं ठेवलंय. बाही दोन्ही बा ब्लाऊजला एकसारखंच आहेत. खूप वारं येतो, त्यामुळे इथं कटिंगला खूप उशीर लागतोय मला. रोज नसतंय पण आज आभाळ भरपूर आहे, त्यामुळे इथं वारं जास्त आहे. तर ही ह्याची कटिंगसुद्धा झालेली आहे आणि ही बाहीचं डिझाईनसाठी मी इथं cutting करून ठेवले. अशा प्रमाणाने हा दुसरा ब्लाऊजची पण इथं cutting झालेली आहे. पूर्ण मी आज आजच्या व्हिडिओमध्ये किती cutting केलं तुमच्याशी गप्पा मारत मारत इथं ते सुद्धा दाखवणार आहे. तर अशा प्रमाणाने पूर्ण ब्लाऊजची cutting झालेली आहे. तर इथं सहा ब्लाऊज cutting केलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथं. अशा प्रमाणाने ही चार आणि बिना अस्तरची म्हणजे साधी दोन आणि पाच अस्तरची cutting केलेली आहे मी. तर ही उद्या शिवून काढीन मी. उद्या संध्याकाळी परत अजून cutting करून ठेवते परवा दिवशीच्याला. तर असं असतं माझं दिवसभराचं रुटीन. चला तर मग अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये लगेच भेटू. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.